गोष्टी सत्ताधारी वर्गाच्या हातातील दोन प्रबळ अशी हत्यारं आहेत. साहित्याबद्दल बोलायचं झालं तर आमच्या पारंपरिक विचारप्रणालीनं, तत्त्वज्ञानानं साहित्य ही काहीतरी दैवी प्रतिभा आहे, ती परमेश्वरी देणगी आहे आणि तुमच्या माझ्यासारख्या मर्त्य माणसाला ते साहित्य प्रसवता येणार नाही, अशा धारणा इथल्या समाजामध्ये रुजवल्या, त्या बळकट केल्या. आणि साहित्यिक कुणीतरी अद्भुत असतो असंही आम्हाला आडवळणानं आणि कधी प्रत्यक्षपणे सुचवलं गेलं. कलावंत हा संवेदनशील मनोवृत्तीचा प्राणी असतो. कलावंताच्या आजूबाजूच्या भावभावनेचं प्रतिबिंब त्याच्या कलाकृतीमध्ये उमटत असतं असं मानलं जातं. किंवा कलावंतानं, लेखकानं सत्य सांगितलं पाहिजे. म्हणूनच संत तुकाराम म्हणतात, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमता. सत्य काय असत्य काय हे ठरवलंय आणि बोललोय, बहुमत कोणत्या बाजूला आहे यावरती माझी मांडणी मी करत नाही. किंवा दुष्यंत कुमार म्हणतात त्या पद्धतीने, मुझमें रहते हैं करोड़ों लोग चुप कैसे रहूं, मुझमें रहते हैं करोड़ों लोग चुप कैसे रहूं, मेरी हर गज़ल अब इस सल्तनत के नाम एक बयान है, मेरी हर गज़ल अब इस सल्तनत के नाम एक बयान है. हे असं जरी असलं तरी ज्या मराठी साहित्याबद्दल मुस्लिम मराठी साहित्य संमेलन चर्चा करतं, जी आमची मातृभाषा आहे त्या भाषेबद्दल त्यात लेखन करणारे साहित्यिक, या साहित्यिकांनी सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता असं म्हणत, किंवा कलावंत हा संवेदनशील मनोवृत्तीचा प्राणी असतो आणि कलावंताच्या कलाकृतीमध्ये त्याच्या आजूबाजूच्या भावभावनेचं प्रतिबिंब उमटत असतं असं मानलं जातं. वास्तव तसं आहे का हा प्रश्न जेव्हा आम्ही स्वतःला विचारतो तेव्हा आमच्या लक्षात येतं की याचं उत्तर नकारात्मकच आहे.
इथल्या वास्तवाशी इथला साहित्यिक हा कधीही भिडलेला दिसत नाही. विशेषतः गेल्या 100 वर्षामध्ये ब्रिटिशांमुळं छापखाना आपल्याकडे आला आणि छापखान्यांच्या माध्यमातून हजारोंच्या संख्येनं आपण ग्रंथ छापले जाऊ लागले. मी सांस्कृतिक याच्याबद्दल बोलेल. अगदी सुरुवातीला मी म्हणालो त्या पद्धतीनं की साहित्य आणि संस्कृती ह्या दोन्ही गोष्टी सत्ताधारी वर्गाच्या हातातील हत्यारं आहेत, हे आपण लक्षात घ्या. हा केवळ कायदा आणि सुव्यवस्था यांचा प्रश्न नाही आहे. म्हणजे पहलू खानपासून त्या अखलाकपर्यंत किंवा कालच्या मोहसिनपासून तर हे सगळी प्रकरणं ही निव्वळ कायदा आणि सुव्यवस्थेशी नाही आहेत निगडीत. मला जॉर्ज फर्नांडिस यांचं लोकसभेतलं भाषण आठवतं आणि त्या भाषणामध्ये नरेंद्र मोदींचं समर्थन करत असताना ते असं म्हणाले होते की 2002मध्ये सरदारपुरा, जुहीपुरा किंवा ह्या गुजरातमध्ये जे काही घडलं हे काय नवीन नाही आहे. 1969मध्ये हितेंद्र देसाई मुख्यमंत्री असताना ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. या देशामध्ये जेवढ्या दंगली झाल्या आणि त्यावरती जितके कमिशन्स नेमले गेले, ह्या सगळ्या कमिशननी हे सगळं सत्य दाखवलेलं आहे. त्यामुळे त्यांचं म्हणणं असं होतं की हा निव्वळ कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, पण हा प्रश्न निव्वळ कायदा आणि सुव्यवस्थेचा नाही. हा प्रश्न दलित, आदिवासी, अल्पसंख्याक आणि महिला या गटावरती होत असलेले अत्याचार हे निव्वळ कायदा आणि सुव्यवस्थेचा भाग नाही, तर यांना सामाजिक अधिमान्यता प्राप्त होते आणि सामाजिक अधिमान्यता प्राप्त होत असल्यामुळेच बॉम्बस्फोट खटल्यातील एक आरोपी लोकसभेमध्ये पोहोचू शकतो लोकांच्या मताच्या जीवावरती. ही सामाजिक अधिमान्यता असल्यामुळेच या देशाच्या कोर्टाने एखाद्या माणसाला आरोपी ठरवलं, दोषी ठरवलं, त्याला शिक्षा ठोठावली, ती शिक्षा शासन संस्था माफ करतं आणि माफ केल्यानंतर सुद्धा म्हणजे एखाद्या महिलेवर बलात्कार होतो, खून केले जातात, गुन्हा दाखल होतो, रीतसर खटला चालतो, निकाल लागतो, शिक्षा दिली जाते आणि त्यानंतर त्या आरोपींना माफ केलं जातं. किंवा हल्ल्याचं नेतृत्व करणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे सभासद, सदस्य असणाऱ्या, नेते असणारे हे उघडपणे जामिनावरती बाहेर फिरताना दिसतात, जे तुरुंगामध्ये असायला पाहिजे. ज्यांनी मुलींवरचं शोषण केलं ते जामिनावरती बाहेर फिरताना दिसतात, कोर्टानं निर्णय दिल्यानंतर सुद्धा, आणि समाजाला त्याच्याबद्दल काहीही वाटत नाही. त्याचं कारण हे आहे की दलित, आदिवासी, अल्पसंख्याक आणि महिला या समाजगटावर झालेल्या अत्याचारांना ही सामाजिक अधिमान्यता असते, ही सांस्कृतिक अधिमान्यता असते. म्हणून अत्याचार करणाऱ्यांना त्याच्यामध्ये पुरुषार्थ वाटतो, अत्याचार करणाऱ्यांना त्याच्यामध्ये देशप्रेमाचा वास येतो, अत्याचार करणाऱ्यांना स्वतःची सत्ता राबवण्याचं समाधान लाभतं आणि त्याबद्दल कुणालाही वाईट वाटत नाही. म्हणून ही सांस्कृतिक जो भाग आहे, ही सांस्कृतिक अधिमान्यता देण्याचं काम त्याच्यामध्ये केलं जातं. मगाशी माझ्या आधीच्या राम पुनियानी सरांनी उर्दूबद्दल आणि याच्याबद्दल सांगितलं. त्या उर्दूबद्दल बोलताना मला एक सहज प्रसंग आता आठवला की उर्दू ही भारतीय भाषा आहे, भारतामध्ये त्या भाषेचा जन्म झालेला आहे, भारतामध्ये त्या भाषेचा विकास झालेला आहे. भारताच्या व्यतिरिक्त इतरत्र उर्दू बोलली जात नाही. उर्दू ही जरी पाकिस्तानची राष्ट्रभाषा असली तरी पाकिस्तानमध्ये पंजाबी भाषा बोलली जाते, बलुची भाषा बोलली जाते, सिंधी भाषा बोलली जाते, पुश्तू भाषा बोलली जाते. फक्त भारतातून गेलेले जे शरणार्थी आहेत, ज्यांना मुहाजीर म्हणून संबोधलं जातं, त्या मुहाजिरांच्या व्यतिरिक्त उर्दू कुणीही बोलत नाही. 1947ला जेव्हा धर्माच्या आधारे या देशाची फाळणी झाली तेव्हा ह्या पाकिस्तानमध्ये जेव्हा उर्दू भाषा ही संपूर्ण पाकिस्तानवर लादण्याचा प्रयत्न केला गेला, विशेषतः बंगालवरती किंवा त्यावेळच्या पूर्व पाकिस्तानवरती जबरदस्तीनं उर्दू भाषा लादण्याचा प्रयत्न केला गेला, तेव्हा बंगाली भाषेचा इतका झंझावात उसळला की धर्म एक असूनही केवळ भाषेच्या आधारावरती पाकिस्तानची फाळणी झाली. 21 फेब्रुवारी हा दिवस जागतिक स्तरावरती मातृभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच्या पाठीमागं कारण हे आहे की हजारो बंगाल्यांनी मातृभाषेसाठी बलिदान दिलेलं होतं, धर्म एक असूनही. पण हे लक्षात न घेता अमुक भाषा अमुक समाजाची, अमुक भाषा अमुक जातीची, अमुक धर्माची अशा स्वरूपाचा एक सांस्कृतिक दहशतवाद पसरवला जातो. काल परवा 26 जानेवारी, आज 28 जानेवारी. 26 जानेवारीला हा देश प्रजासत्ताक देश बनलेला होता आणि 15 ऑगस्टला या देशाला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळालं. पण गेल्या 2-4 वर्षापासून आपल्या लक्षात येईल की स्वातंत्र्य दिवस आणि प्रजासत्ताक दिवस या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
पण स्वातंत्र्य दिवसासाठी असणारी गाणी आणि काल 26 जानेवारीच्या निमित्तानं होत असणारी गाणे, सिनेमे, सगळा वर्तन व्यवहार हा जर पाहिला तर आपल्या लक्षात येतं की स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन याच्यामध्ये कोणत्याही स्वरूपाचा फरक राहिलेला नाही. हा सांस्कृतिक दहशतवादाचा प्रकार आहे की प्रजेची सत्ता आलेली आहे. आम्ही सांगितलं की इथून पुढच्या कालखंडामध्ये राजा हा कोणत्या राणीच्या पोटी जन्माला येणार नाही, तर तो ह्या भारतीय नागरिकांनी दिलेल्या मतपेटीतून जन्माला येईल. असं असताना सुद्धा हा स्वातंत्र्य दिवस आणि हा प्रजासत्ताक दिन याच्यामध्ये काय फरक आहे हे आम्हाला सांगता येईल. अनेक ठिकाणी विशिष्ट धर्माच्या पूजा अर्चा करून नारळ किंवा श्रीफळ वाढवून फोडून हे सगळे व्यवहार, हे सगळे उत्सव साजरे केले गेले हे आपल्या लक्षात आहे. भाषा ही विचारांची वाहक असते. शब्द स्वतःच्या सांस्कृतिक अर्थासह प्रकट होत असतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळेच जेव्हा शब्द येतात, काय येतात की आम्ही नॅशनल अजेंडा आमचा, अर्थातच यांचा जर नॅशनल अजेंडा असेल तर दुसऱ्यांचा हा अँटी नॅशनल अजेंडा येतो. यांची आघाडी ही जर राष्ट्रीय आघाडी असेल तर इतरांची ही अराष्ट्रीय आघाडी होते. यांना शिक्षणाचं भारतीकरण करायचं आहे म्हणजे काय करायचं, यांना इथल्या भाषेचं भारतीकरण करायचं, यांना इथल्या शाळा महाविद्यालयांचं भारतीकरण करायचं, यांना इथल्या व्यवस्थेचं भारतीकरण करायचं म्हणजे काय करायचं, हे समजून घेतल्याशिवाय, हे उलगडून लक्षात घेतल्याशिवाय आपणाला हा सांस्कृतिक दहशतवाद समजून घेता येणार नाही. खरं म्हणजे आमच्याकडे एक प्रदीर्घ अशी परंपरा आहे. ज्या काळामध्ये संस्कृत ही देववाणी आहे आणि ती देवापासून आली असं मानलं जायचं, त्या काळामध्ये आमच्या संतांनी प्रश्न विचारला की संस्कृत जर देवापासून आली तर मराठी ही काय चोरापासून आली का? असा एक गौरवशाली वारसा असणाऱ्या या समाजामध्ये आज एकसाचीकरण करून एक विशिष्ट समूहाबद्दल एक द्वेष, नफरत, तुच्छता, तिरस्कार फैलावून एका सांस्कृतिक वरवंट्याखाली हा सगळा समूह चिरडण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आजच्या काळामध्ये एका बाजूला जात जमातवादी आणि धर्मांध शक्ती थैमान घालतायत, दुसऱ्या बाजूला कल्याणकारी राज्यापासून फारकत घेत हे नवउदारवादी धोरण पुढे रेटत शिक्षण, आरोग्य, अन्न, वस्त्र, निवारा यासारख्या माणसाच्या मूलभूत गरजांना कात्री लावत हे नवउदारवादी धोरण पुढे रेटलं जातंय. म्हणजे एका बाजूला सामाजिकदृष्ट्या सर्वहारा असलेला वर्ग आणि दुसऱ्या बाजूला आर्थिकदृष्ट्या सर्वहारा असलेला वर्ग, या दोन्ही वर्गांनी एकत्र येऊन हा जो ब्राह्म फॅसिझम आहे, ही जी ब्राह्म भांडवली व्यवस्था आहे, याच्या विरोधामध्ये संघर्ष केला पाहिजे. हा संघर्ष करू नये म्हणून ते माणसांना, आपणा सर्वांना जातीच्या धर्माच्या आधारे फूट पाडतात, वेगवेगळे करताना दिसतात.
या सगळ्यांना ओलांडून जात आपणाला जात, वर्ग, स्त्रीदास्य अशा स्वरूपाचा एक समताधिष्ठित समाज निर्माण करायचा आहे. आणि हा समताधिष्ठित समाज निर्माण करण्यासाठी मुस्लिम मराठी साहित्य संमेलन हे संमेलन पुढाकार घेईल, त्यासाठी प्रयत्न करेल, त्याचा एक भाग म्हणून हे संमेलन आयोजित केले असावीत असं मला वाटतं. आणि त्या निमित्तानं पुढं जाण्याचा एक भाग म्हणून जर हे काही झालं तर निश्चितपणे हे संमेलन घेत यशस्वी झालं असं आपण म्हणू शकू. शेवटी एवढंच म्हणेल की चुप है लेकिन यह न समझो कि सदा को हम हारे हैं, चुप है लेकिन यह न समझो कि सदा को हम हारे हैं, दबे हुए राख के नीचे अब भी जलते हुए अंगारे हैं, दबे हुए राख के नीचे अब भी जलते हुए अंगारे हैं. हे अंगारे उद्या वडवानल बनतील, ज्वाला बनतील आणि समाजातलं अस्पृश्य, अशिव, अपवित्र अशा सगळ्याचा नाश होईल आणि एक नवा समताधिष्ठित समाज निर्माण होईल अशी अपेक्षा बाळगतो. मला या ठिकाणी बोलावलं, बोलण्याची संधी दिली, आपण सर्वांनी शांतपणे ऐकून घेतलं, याबद्दल आपणा सर्वांचे, संयोजकांचे मनपूर्वक आभार. जय भीम, जय भारत.